सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र परिवार, तर माग आम्ही जास्त काही कुठं बोललो नाही, पण आज वेळ आली आणि आमच्या मामानी सांगितलय जी वेळ आली ती मारून न्यायची असते.
थोडं मागे वळा.
त्यामुळं आज थोडं चुकन थोडं बरोबर होईल, कोणाचा मोठा भाऊ म्हणून, कोणाचा छोटा भाऊ म्हणून, कोणाचा सहकारी म्हणून तुम्ही समजून घ्यावं, एक तुम्हाला विनंती करतो.
ए बाळा, थोडं मागे ये किंवा इकडे जाऊन थांब.
माझ्या वाढदिवसानिमित्त junnar तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके असतील, माजी आमदार शरद सोनवणे असतील आणि इथे बसलेले प्रत्येक मान्यवर असतील, एक तुमच्या घरातल्या व्यक्ती म्हणून मी प्रथमतः तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. तसं बघायला झालं तर आभार मानायचे खूप राहिलेले होते, त्यामुळे म्हणलं आज आभाराचा कार्यक्रम आपणच हाती घ्यावा. जे आज तुम्ही आनंद भास्कर नाव बघताय ते तुम्हाला नाव एकच दिसत असेल, पण याच्या माग ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या माझ्या मित्रांनी, ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचं त्यांचं आभार मानणं झालं किंवा त्या त्या लोकांची नावं सगळ्यांसमोर येणं झालं, हे माझं कर्तव्य समजतो. त्यामुळं आज मी खरं तर त्यांचे आभार मानण्यासाठी माईक हातात घेतलेला आहे. वेदमित्र मंडळ तुम्ही बघत असाल, चांगला कार्यक्रम झाला, चांगलं संघटन झालं, पण एकटा आनंद भास्कर हा काही करू शकत नाही. त्याला प्रत्येक माझ्या मित्राची साथ माझ्या बरोबर आहे, प्रत्येकाचा हात माझ्या हाताबरोबर आहे, प्रत्येकाची पाठ माझ्या बरोबर आहे, त्यामुळं माझं नाव एवढं मोठं झालं. एक तुम्हाला सांगायचा किस्सा झाला तर बऱ्याच आठवणी आहेत. जे गणपतीच्या वेळेस आम्ही मंदिर तयार केलं होतं, मग केदारनाथचं मंदिर तयार केलं, त्याच्या आदल्या दिवशी असा किस्सा झाला की जिथं आम्ही ते मंदिर तयार करत होतो तिथं वरती ताडपत्री होती आणि पाऊस पडला आणि त्याला अँगलचा सपोर्ट होता, पत्रा नव्हता. दीपक दादाच्या इथं ते काम चालू होतं, तो आला असेल. तर मंदिराचं काम हे 70% झालेलं होतं आदल्या रात्री, त्याच्यावर पैसे लागलेले होते, सगळ्यांची मेहनत लागलेली होती. मग आमचा निखिल झालं, विपुल झालं, आमचा सिद्धेश झालं, आमचा अक्षय, अमन, असे बरेचसे नाव घ्यायला गेल्यावर रात्र पुरणार नाही एवढी माणसं त्याच्यावर काम करत. पण आदल्या रात्री जो पाऊस पडला त्या याच्यावर वरच्या ताडपत्रीवर ते पाणी साचत गेलं, साचत गेलं आणि ती ताडपत्री निघाली. ताडपत्री निघाल्यावर ते पूर्ण पाणी मंदिरावर पडलं. म्हणजे 70% आम्ही केलेलं काम होतं रात्रंदिवस जागून जागून, ते काम पूर्ण व्हायला गेलेलं होतं. म्हणजे ह्या टायमाला पाऊस झाला आणि उद्या 4 वाजता मिरवणूक होती. आता कसं करायचं, काय करायचं, तुम्हाला मी सांगतो. आमची जी 10-15 मंदिराचं काम बघणारी मुलं होती ती याच्या 10 दिवस आधीपासून आमचा विपुल सकाळी 10 वाजता कामावर जातो, मांडवी किनाऱ्यामध्ये मॅनेजर येतो, संध्याकाळी 5 वाजता येतो. साहेब सांगतो तो 5 वाजता जर आला तर 10 वाजेपर्यंत ढोलची प्रॅक्टिस व्हायची आमची. 10 वाजेनंतर तो परत मंदिराच्या कामाला जायचा, रात्री 3 वाजेपर्यंत परत काम करायचा आणि त्याच्यानंतर 4-4:30 ला झोपून 8 वाजता परत कामावर जायचा. हे आनंद भास्करचे नाव मोठं झाले, त्याच्यात माझ्या प्रत्येक सहकार्याचा मोलाचा वाटा आहे. असा आमचा सिद्धेश असेल, निखिल असेल, अक्षय असेल, अमन असेल, दर्पण असेल, बरेचसे लोक आहेत त्यांचे ते उठल्यानंतर पण अख्खी रात्र दुसरा अख्खा दिवस मिरवणूक माझ्या त्याचे 7 वाजता आम्ही चालू केली आणि मंदिर हे 10 वाजता आलं. त्याच्यात दीपक दादाचा मोठा मोलाचा वाटा होता. जे जे ज्यांनी ज्यांनी आम्हाला त्यावेळेस मदत केली त्यांचे त्यांचे मी त्यांना आजपर्यंत माझ्या मित्रांचे मला कधी आभार मानता आले नाही, पण या अख्ख्यांसमोर आज आनंद भास्कर तुमचा शतशत ऋणी आहे, हे तुमचे प्रथमतः मी आभार मानतो. त्याच्यानंतर दुसरं सांगायचं गेलं तर माझा बारका भाऊ, जसे सुजित मामा म्हणले त्या खुर्चीचा खरा हकदार हा माझा भाऊ आहे, पण ती त्याच्यामुळे आज खुर्ची मला मिळालेली. प्रत्येक गोष्ट कशी करायची, काय करायची, आमच्या दोघांचं पहिलं नियोजन होतं, त्याच्यानंतर आम्ही ते काम करतो. ते मला माहिती आहे. आता सुद्धा तिथं कोपऱ्यात उभा आहे, त्याला म्हणलं पुढे ये तरी तो पुढे येणार नाही, पण आज मी त्याला सगळ्यांच्या समवेत विनंती करतो की त्याने पुढे येऊन बसावं. करणनी सुद्धा जिथं असेल तिथून पुढे यावं. आभार मानताना ज्यांनी ज्यांनी आम्हाला वाईट काळात मदत केली, जे जे आमच्यावर प्रसंग उभे आले असतील त्यावेळी आम्हाला मदत केली, मग विनायक भाऊ शेटे असतील, नयन भाऊ खैरे असतील, अजून आमचा मित्र परिवार असेल, त्यांचे देखील मी आभार मानतो. पप्पूदा भोमकर असतील त्यांचे मी आभार मानतो. त्याच्यानंतर आता आभार मानायची वेळ आली ती म्हणजे आमच्या मामाची.
मी पहिली ते 12वी शिकलो. 12वी सायन्स झाली माझी. 12वी नंतर मी BSc agri शिकायला तळेगाव दाभाडे गेलो. 4 वर्ष BSc agri गेलो. माझ्या आयुष्याची 16 वर्ष मी ज्ञान घेण्यात दिली. त्याच्यानंतर सगळं झाल्यावर मला कळालं, जेवढं 16 वर्ष ज्ञान दिलं तेवढं तर माझ्या मामाने मला कुठे शिकता शकते दिली. आज मी जे काय ते फक्त आणि फक्त माझ्या मामामुळे. ही सत्यता आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि कुणीही बदलू शकत नाही. मगाशी आशिष भाऊ म्हणले की तो ग्लास उचलतो किंवा त्याच्यानंतर आपलं चहा बनवतो. मी माझ्या आयुष्यात माझ्या मामा एवढा मोठा माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. मग तो पैशाने असो, मनाने असो किंवा अजून कोणत्या गोष्टींमध्ये असो. आमच्या घरी बैल आहेत, गाय आहेत. आमचा मामा नियमितपणे त्यांचं खायचं बघतो, शेण उचलतो. ज्या दिवशी आनंद भास्कर हे माझ्या मामापेक्षा मोठा होईल त्या दिवशी मी ग्लास उचलायचं बंद करेल. आणि देवाने मला 7 जन्म दिले तरी मी मामाच्या माझ्या पायाच्या धुळी एवढा सुद्धा मोठा होऊ शकणार नाही, हे पण मला माहिती. जर माझा मामा माझ्या बरोबर नसता, जसं माशाला पाण्याशिवाय किंमत नाही तसं या आनंद भास्करला या आशिष सुंदर शिवाय किंमत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य. ज्यांनी ज्यांनी आमच्यावर प्रेम दिलं, ज्यांनी ज्यांनी आमचा वाईट काळात हात पकडला, ज्यांनी ज्यांनी आमच्या बरोबर वाईट काळात राहले, आमच्या मामाची आम्हाला शिकवण आहे. एखाद्याने आमच्यासाठी नख भर केलं तर आम्ही त्याच्यासाठी हात भर करतो. वेळेला काय येऊ, एखाद्याला आम्ही शब्द दिला तर तो दिला, ही सुद्धा आमच्या मामाची शिकवण आहे. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी आमचे हात पकडले, ज्यांनी ज्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली, त्यांच्यासाठी उद्या कोणाचे पाय पकडायची वेळ जरी आली असेल तरी तो पाय पकडायला पहिला आनंद भास्कर उभा असेल, एवढी त्यांना ग्वाही देतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त जेवढे काही मंडळी आज वेळ काढून आणले त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि आता सर्व मान्यवर सर्वांच्या उपस्थितीमध्ये आनंदला विनंती करतो की आपण केक कापून घ्यायचा आहे. सगळ्यांना विनंती.